Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्याचे उच्च तंत्र शिक्षण, वस्त्र उद्योग आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा मंदिरात भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने देवाला पूजा, अभिषेक, तळी भंडार करून भंडारा उधळण्यात आला. जेजुरी गडावर भाविक भक्तांनाच नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नदान सेवा उपलब्ध करण्यात आली असल्याचे जेजुरी शहराध्यक्ष गणेश भोसले यांनी सांगितले. भाजपा पुणे जिल्हा भाजपा भटक्या विमुक्त आघाडीचे अध्यक्ष रवींद्र खोमणे, जेजुरी भाजपा शहराध्यक्ष गणेश भोसले, कामगार आघाडी अध्यक्ष सचिन कापडे, सोमनाथ मदने, सागर खोमणे, नितीन जाधव, सचिन मोरे, कल्पेश सूर्यवंशी आदी कार्यकर्ते जेजुरी गडावर उपस्थित होते. Sandhya Live साठी प्रतिनिधी जॉन्टे राऊत, जेजुरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.